सकल मराठा समाज खामगावच्या वतीने खामगाव येथील हॉटेल तुळजाई येथील बावीस मे दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ह्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आलेल्या कलाकारांचा शाल, पुष्प, बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच हॉटेल तुळजाईचे संचालक तुषार टिकार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गणेश ताठे यांचा सिने कलाकारांच्या हस्ते शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गणेश माने, किशोरआप्पा भोसले, धनंजय देशमुख, पंजाबराव देशमुख, गजानन ढगे, रमाकांत गलांडे, प्रवीण कदम, इतर समाजबंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट एकवीस जूनला राज्यभरात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचा मुहूर्त जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटा येथे झाला होता. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी टीम बुधवारी खामगाव येथे आली होती. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणारे अभिनेते रोहन पाटील व दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी पत्रकार परिषदेत चित्रपटविषयी माहिती देत प्रेक्षकांनी सिनेमा बघावा असे आवाहन केले.